नमस्कार, आज मी एक वेगळी कथा घेऊन आलेली आहे, सवत. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. मी दुसऱ्या लग्नाचा विचार केला आहे. मुलगीही शोधली आहे. ती मुलगी मला पसंत आहे. किती सहजपणे त्यांनी हे उद्गार काढले. असे बोलत होते जसे की घरात एखादी नवीन वस्तू आणत आहे. ते माझ्या सवतीला घरी आणत होते. आता मला माझ्या पतीचा सवतीसोबत वाटायचे होते. त्यांना रडलेले आवडत नसत. मी हळूहळू एक हुंदका दिला. त्यांनी ऐकू न जावा इतका लहान आवाजात. खूप कर्मठ विचारांचे होते आमचे घर. खळखळून हसायला परवानगी नव्हतीच, पण मनसोक्तपणे रडताही येत नसे. आमच्या लग्नाला 6-10 वर्ष झाली, पण घरात पाळणा हलला नाही. सासूबाई रोज तोंड सुख घेत. पांढरे पायाची, वंजोटी अशी अनेक विशेषणं मला रोज लावण्यात येऊ लागले. मला सवय झाली होती त्याची. भावाला जेव्हा मुलगी झाली तेव्हा त्याने निमंत्रणही पाठवले नाही बारशाचे, अपशकून होईल म्हणून. यांनी माझ्यासोबत 10 वर्ष संसार केला हीच मोठी खूप गोष्ट होती. नाहीतर माझ्या एका बहिणीला तर मूल होत नव्हते म्हणून पतीने जिवंत जाळले होते. यांनी कधीच माझ्यावर हात उगारला नाहीच, तसं कधी प्रसंगच ओढवला नाही. सुरुवातीला ते हे माझ्या वाटेला फक्त रात्रीच यायचे. त्या काळोख्या दोघांचे देहमिलन होत, पण मनोमिलन कधीच झाले नाही. पती पत्नी फक्त रात्री भेटतात आणि तोही फक्त प्रणय करण्यासाठीच, हे मी गृहीत धरून चालले होते. पण नंतर हळूहळू किंचित संवाद होऊ लागला. आमचेही इंग्रजांच्या विरोधात आहेत. वृत्तपत्रांमध्ये त्यांचे लेख छापून येतात. ते मला खूप वाचू वाटतात, पण मी पडले अशिक्षित. मी यांच्याकडे एकदा खूप आग्रह केला शिक्षणासाठी, पण माझ्या सासूबाई ऐकणार नाही म्हणून नकार दिला यांनी मला. यांच्यामध्ये इंग्रजांनी भारतीयांना समान अधिकार दिले पाहिजेच, पण यांनी घरात कधीच मला सन्मान दिला नाही. हक्क आणि अधिकार मागणे सोपे असते, पण देणे अवघड. इंग्लंड देश भारताचे शोषण करतो. वरच्या जातीचे लोक खालच्या जातीच्या लोकांचे शोषण करतात. सर्वात शेवटचा टप्पा म्हणजे घरात पुरुष स्त्रियांचे शोषण करतात. कधीकधी सासू झाल्यावर स्त्रीही स्त्रीचे शोषण करते. प्रत्येक नात्यात शोषण असते. राजकारणात असते. सरकार उगाच दमदाम आहे, दमनाम आहे, बदनाम आहे. हे घरातच घडते, ते देशपातळीवर करतात ते. असो, भाऊबीजेला भावाची ओवाळणी करण्यासाठी गेले. बाबाकडे हा सवतीचा विषय काढला. चूक तुझीच आहे, तू मूल देऊ शकले नाही, आता भोग स्वतःच्या कर्माची फळे. तुझी सावली नातीवर पडू नये म्हणून मीच निमंत्रण नाही पाठवायला बारशाचे, बाबा म्हणाले. माझा बाप माझी वेदना समजू शकला नाही, त्यालाही मी पांढऱ्या पायाची वाटली. आईला वेदना समजत होती, पण ती काही करू शकत नव्हती. बाईचा जन्म असाच असतो, पुरुषांच्या सर्व इच्छा पूर्ण केल्या तर सुखाचा, नाहीतर दुःखाचा, आई म्हणाली. मी परत सासरे आले. लग्नाची तयारी सुरू झाली. माझे दुर्दैव बघा, मीच माझ्या सवतीच्या आगमनाची तयारी करत होते. शेवटी ती आली. सासूबाईंनी मला तिला नटून पतीच्या खोलीत पाठवायला सांगितले. मी तिला नटून ह्यांच्या खोलीत, जी कधीकधी माझीही होती ती नव्हतीच की नव्हतीच, नेऊन सोडले. दार लावले होते त्यांनी. मी क्षणभर भिंतीला टेकून उभी होते. क्षणभर मी भूतकाळात गेले. मला माझा तो दिवस आठवला. खूप भीती दाटली होती मनात. 14 वर्षांची असेल मी. लग्नानंतर काय करतात काय नाही कसलीच कल्पना नव्हती. त्या रात्री त्यांची दार लावले, दिवा विझवला, मग झडप घेतली माझ्या नाजूक कोवळ्या अंगावर. खूप ओरडले मी, खूप रडले, पण यांनी तोंड दाबलं. कदाचित प्रणय असाच केला जातो.
प्रेम हा हिंसेद्वारेच व्यक्त होत असेल. कदाचित पुरुषांना या हिंसेची परवानगी मिळावी म्हणून लग्न ही संस्था उदयास आली असावी आणि वासनेचा पूर कुठेतरी झिरपावा म्हणून वेश्या व्यवसाय उदयाला आला असावा. ए पांढऱ्या पायाची, उभी काय आहेस? चिटूक करणाऱ्या का त्याच्या संसारावर? सासूबाई म्हणाल्या. मग मी पदर सावरत माझ्या नवीन खोलीत आले. खोली माझ्यासाठी नवीन असली तरी जुनीच होती. घरातले अडगळ आणि जुने सामान त्या खोलीत ठेवले जात होते. सासूबाईंनी तिथेच माझी व्यवस्था केली, कारण मीही आता अडगळच झाले होते. लग्नाच्या पहिल्या रात्री यांनी दूर जावे असे वाटत होते आणि आज यांनी माझ्याजवळ यावे असं वाटत आहे. माझी सवत प्रणय वेदनेने रडत होती आणि मी माझ्या फुटक्या नशिबावर रडत होते. आयुष्यात एक कोडे असते, कधीतरी ते सुटते तर कधीकधी सुटत नाही. मलाही माझे कोडे सोडवता येत नव्हते. खरंच माझा दोष काय? मी या शिक्षा भोगत आहे. सवत झाल्यानंतर सर्व अचानक बदलले. ह्याचे दर्शन फार दुर्लक्ष होऊ लागले. मला सवय पडली एकटेपणाची. माझी सवत विलक्षण सुंदर होती. मी तिच्यासमोर खूप कुरूप दिसते. सौंदर्यवान माणसाचा प्रेमही अनेक द्वार सतत उघडे असतात. कुरूप लोकांना प्रेमाचा अधिकार नसतो. सुरुवातीला आमच्यात फक्त अबोला होता. तिच्या नजरेत एक अपराधीपणाच दिसत होती. ती स्वतःच्या मर्जीने आली नव्हती. बहुधा ती गरीब कुटुंबातील होती. वडिलांना ओझे झाले असावे तिचे. नाहीतर इतकी सुंदर तरुण टवटवीत कन्या कुठे प्रौढ व्यक्तीच्या गळ्यात का बांधेल? याचे वय जास्त असल्यामुळे हुंड्यात खर्च मात्र असा. एकाच घरात राहून फार काळ अबोला धरणे शक्य नव्हते. हळूहळू सवत घडू लागला. सासूबाई तिच्या मनात माझ्याविषयी विष भरू लागल्या. मग आमच्यात दुरावा आला तो कायमचा आहे. यांनी माझ्या खोलीकडे पाठ फिरवली होती. वर्षातून एकदा चोळी बांगडी भेटत. माझे वडील देवाला प्रिय झाले. माहेरी असली शेवटची नाळ तुटली. माझी आई विधवा झाली. किती सुंदर दिसायचे दागिने तिच्यावर. बाबा गेल्याने सर्व दागिने उतरावे लागले. पती निर्वत वाल्या, स्त्री वाळलेल्या झाडासारखे होते. माझ्या सासूबाई पण विधवा झाल्या होत्या. आईचे सर्वाश्न आणि वैधव्य हे दोघी रूपे देही यांचे डोळे पाहिल्याने दुःख अधिक झाले असावे. वहिनीच्या मनात माझ्याविषयी किंचित का होईना कळवळा दिसत होता. काही दिवस मी तिथेच राहिले. एकदा भिंतीवर लटकलेल्या काही चित्रांवर माझी नजर गेली. वहिनी, हे चित्र अगदी हुबेहूब दादाचेच वाटत आहे. मी विचारले. हो नणंदबाई, ते चित्र नाही, त्यांना फोटो आहे म्हणतात. एक यंत्र असते, त्यात फोटो काढतात. वहिनीने सांगितले. अय्या हो का? हा बाजूला धोती नेसलेला माणूस कोण आहे? मी विचारले. अहो, ते खूप मोठे असामी आहेत, बापूजी म्हणतात त्यांना. ते भारताला स्वातंत्र्य मिळवून देत आहेत. वहिनीने सांगितले. स्वातंत्र्य म्हणजे? मी विचारले. म्हणजे भारतात इंग्रज राज्य नाही करणार, भारतातील राज्य करतील. वहिनीने सांगितले. देश कधीतरी स्वतंत्र होईल. स्त्री कधी स्वतंत्र होईल? हिच्या हातापायात रूढी परंपरांचे बेडे असतात, त्या कोण तोडणार? मी मनातल्या मनात म्हणाले. काही वर्षांनी माझ्या दादानेही दुसरे लग्न थाटले. दुर्दैव म्हणजे माझ्या आईच्या सांगण्यावरून. आई, सवतीचे जे हलाहल विष मी प्राशन केले तेच वहिनीला का देत आहेस? मी जाब विचारला. वंशाच्या दिव्यासाठी. तुझ्या वहिनीला तीन मुली आहेत, म्हणजे तीन वेळा हुंडा द्यावा लागेल. पंडित म्हणाले की तिच्या नशिबी पुत्रयोग नाही. मला वारस हवाय. वारशासाठी प्रत्येक स्त्रीला हे सवतरूपी विष प्राशन करावंच लागेल. जग तुला वांजुटी म्हणत.
तुला तुझी मुली झाल्या असत्या तरीही सवत आलीच असती जावईबापूंनी. आई म्हणाली. माझ्या सवतीला दिवस गेले. सासूबाई तिला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपत. मलाही आनंद झाला होता. नावाने का होईना त्या कुटुंबात मी भाग होते. नाहीतर माझी अवस्था एका मोलकरीणसारखीच होती. सवतीला पुत्ररत्न प्राप्त झाले. सवत तशी मनाने चांगलीच होती. तिने मला बाळाला लाड करू दिले. पण बाळ अचानक आजारी पडले. सासूबाईंनी मी चेटूक केली असं सर्वत्र बोभाटा केला. दुर्दैवाने बाळ वाचले. सासूबाई काही दिवसानंतर निर्वलल्या. माझी आईदेखील देवाला प्रिय झाली. दोघांमध्ये एक गोष्ट समान होती की दोघीही आपल्या सुनांच्या सवतीचे दुःख दिले होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.